राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
पण खाली वाहून जातं आणि त्याच्यामुळं आपण कसा बसा या डोंगराळ भागात उदरनिर्वाह करणारी माणसं आणि मग त्याच्यातून खाली आपल्यातली काही लोक पुण्या मुंबईला गेली, त्यांचा काही विकास झाला, ते गावामध्ये येतात, त्यांचा गावातला विकास आपण झालेला पाहतो आणि मग आपल्याही लोकांना वाटतं का आपला विकास झाला पाहिजे. आणि त्या भूमिकेतून आता अगोदरच्या वक्त्यांनी जी तळमळ व्यक्त केली त्यांच्या भाषणामधून की बाबा आम्ही दुर्लक्षित राहिलो, स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आमचा पाहिजे त्या प्रमाणात काही विकास झाला नाही. गोष्ट अगदी बरोबर आहे. डोंगराळ भाग, जमीन कमी, त्या कमी जमिनीमध्ये आता ब्राह्मणवाड्यासारख्या ठिकाणी आपण दुधाचा व्यवसाय करतो मोठ्या प्रमाणात, परंतु त्या दुधाला सुद्धा भाव नाही. खाली बटाट्याची पण ती अवस्था, कांद्याचा व्यापार करतात सुभाषराव, कांद्याची ती अवस्था, सगळे शेतकरी कोलमडून पडलाय. आणि मग त्याला वाटतं माझ्या पोराला काहीतरी व्यापार उद्यम करता आला पाहिजे, कुठेतरी उदरनिर्वाहाचं साधन उभं राहिलं पाहिजे, कुठेतरी दुकानदारी उभी केली पाहिजे. पूर्वी पाच दहा वीस वर्षापूर्वी या रस्त्याने जात होतो तर कोणते एक छोटेसे पानटपरी आणि एक दोन दुकानं होते. पण आता प्रत्येकाला वाटतं काहीतरी शेतीत परवडत नाही तर कुठेतरी उद्योग व्यवसाय करून माझ्या मुलाला, माझ्या नातवाला उभं करता आलं येता येतंय का, हा आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. आता इथं सगळे साधन सामुग्री कमी आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी नाही, जमीन कमी आहे, डोंगराळ भाग आहे, मग काय साधन आहे? तर ह्या तालुक्यामध्ये पर्यटनाला मोठी संधी आहे. कळसुबाई आहे, भंडारदरा आहे, हरिश्चंद्रगड आहे, अनेक ऐतिहासिक आणि पौराणिक स्थानं आपल्या तालुक्यात आहे. लोक आपण जाताना बघतो या रस्त्याने. मी आता वर्ष दोन वर्ष कुतुळला जास्त काळ राहतोय, पहाटेच लोक जुलै ऑगस्ट पासून भंडारदऱ्याकडे कळसुबाईकडे जातात, परंतु रस्ता खराब असल्यामुळे संगमनेर तालुक्यातून जायला लागले. अकोले तालुक्यातला रस्ता बोटा मार्गे, हा ब्राह्मणवाडा मार्गे कुतुळचा रस्ता त्यांनी आता दुर्लक्षित केला. आणि मग तो रस्ता चांगला झाला तर पर्यटकांची संख्या वाढेल, पर्यटकांची संख्या वाढली तर आपल्याला काहीतरी पोरांना बाळांना उद्योग व्यवसाय करता येतील. काही उद्योग व्यवसायाचे आता चाकणला एम I D C आहे मध्ये आळा फाट्याच्या तिथं होते, पुढे बऱ्याच ठिकाणी आहेत. तर जर दळणवळणाची साधनं रेल्वे आणि हे जर वाढलं तर आपल्याला उद्योगधंदे सुद्धा इथं उभे करता येतील. अशा प्रकारची स्थिती असताना आपल्या या सगळ्या बाबींकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्यामुळं काय झालंय की आपल्याला आता दळणवळणाची साधनं निर्माण करणं गरजेचं आहे. मग रस्ता चौपदरी असला पाहिजे. आता हा शंभर सव्वाशे वर्षापूर्वी रस्ता झालाय तो तसाच आहे, त्याच्यावर आपण डांबर आणि खडी टाकतोय, तोच कुरून कुरून काढलाय आपण बाजूने. आता कुरकुटवाडीला आम्ही चालायला सुरुवात केली होती तर कुरकुटवाडी ते पवारवाडीच्या दरम्यान रस्ताच नाही राहिला, दुसरी गाडी आली तर पासच होत नाही, बरोबर आहे ना?
अशा प्रकारची स्थिती आहे. तो रस्ता चौपदरीकरण जर झाला, दळणवळणाचं साधनं वाढले, पर्यटन वाढलं, लोक इकडे जायला यायला लागले, पैसेवाले लोक कुटुंब घेऊन जायला लागले, तर आपल्या पोरांना उद्योग व्यवसाय करता येईल. म्हणून रस्ता चौपदरीकरण झाला पाहिजे. रेल्वे आपल्या इकडून देवठाण मार्गे बोट्यावरून जात होती खाली, परंतु आपलं नेतृत्व खुजं पडलं, खालच्यांनी जरा दबाव आणला, ती खालून गेली. आमचे तरुण म्हणतात का ती पण इकडून आता सर्वे झालाय, परंतु अजून पहिला सर्वे आपला पण झालेला आहे, तर इकडून आली पाहिजे. त्याच्यानंतर एक पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. खाली आता आपण मुळा धरणामध्ये मुळेच्या तिथं आपण ते पिंपळगाव खानचं छोटंसं धरण झालं, त्या धरणातून पठार भागाला पाणी द्यायचा मध्ये निर्णय झाला. पठार भागाला पाणी दिलं पाहिजे का? तर शंभर टक्के पाणी दिलं पाहिजे, परंतु खाली निळवंड्याचं पाणी चंदनापुरी जवळून चाललंय नऊ टीएमसीचा पाट, त्याच्यातून द्या ना सात आठ दहा किलोमीटरवर. इकडे आमचं छोटं धरण, त्या छोट पाचशे सीएमसीचं धरण, त्याच्या मुळेच्या दोन्ही कडाला ब्राह्मणवाड्यापासून, ब्राह्मणवाडा गाव नव्हतं त्याच्यामध्ये, परंतु पिण्याला पाण्याचे ब्राह्मणवाड्याला कोणतीही सोय नाहीये, करता येत नाही, म्हणून ब्राह्मणवाड्याला सुद्धा पाणी दिलं पाहिजे अशा प्रकारची आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली. कळंब मनाळाचं पहिले त्याच्यामध्ये होतं प्लॅन मध्ये, पण मुळेच्या दुतर्फाची गावं आहेत आबाळवाडीपर्यंत त्यांना पिण्याचं पाणी पिंपळगाव खानमधून द्यायचंय, आणि मग शेतीचं द्यायचं तर पाणी राहणारच नाही. आणखी अजून दहा वीस गावांना आपण जर ते खाली पाणी दिलं तर ब्राह्मणवाड्यासहित सगळ्यांच्या पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब होईल. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पिढ्यान पिढ्याच्या आमच्या पोराबाळांचे भांडण लावू नका, पाणी सगळं रिझर्व करणार, खालचे मागणार आणि वरचे मागणार. अशा परिस्थितीत गैरसोय होण्यापेक्षा आहे त्यांना पाणी राहू द्या आणि नवं पाणी निर्माण करा, किंवा ते जे याचं निळवंड्याचं पाणी पेमगिरी आणि चंदनापुरीतून वाहतोय पाच तिथून घ्या, किंवा मुळा डॅमचं बॅकवॉटरचं पाणी घ्या. अशा प्रकारची आम्ही भूमिका मांडली. खालच्या गावांमध्ये दहा वीस गावांमध्ये आम्ही मधल्या कालखंडामध्ये फिरलो. सुगाव फाट्यावर मोठा मोर्चा झाला सुभाषराव, अडीच तीन हजार लोक आले, कोणती गाडी न देता अडीच तीन हजार लोक सुगाव फाट्यावर आले. आम्ही दोन अडीच तास रस्ता बंद केला. आम्ही सुपरिटेंडिंग इंजिनियर मागणी मान्य करून घेतली, तेव्हाच रस्त्यावरून उठलो. आम्ही त्यांना सांगितलं खाली पिण्याची पाण्याची तुम्ही व्यवस्था त्यांची करा, शंभर टक्के आमच्याच भावकीतले आमच्याच सोयरे दायरे तिथं राहतात, ते पाण्यापासून वंचित आहे, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, परंतु आमच्या भांडणं लावून पाणी देऊ नका, नव्याने पाणी त्यांना निर्माण करून द्या. त्यासाठी तोपर्यंत आमच्या योजनेचं काम बंद करा. आज तागायत त्या योजनेचं काम बंद आहे आणि आम्ही विखे पाटलांच्या माध्यमातून त्यांना पर्यायी पाणी उपलब्ध करून देण्यासाठीचा प्रयत्न करतोय. आता कळंब म्हणाला ब्राह्मणवाड्याला त्याच्यातून पाणी शंभर टक्के काम चालू आहे. त्याच्यासाठी कुठेतरी आमच्या बोरीचे काही लोक विरोध करीत होते, आम्ही त्यांना तिथं समजून सांगितलं. पहिल्या मिटिंगमध्ये दीड वर्षापूर्वी मी पिंपळगाव खानदारावर सांगितलं की ज्या गावांना पिण्याचं पाणीच उपलब्ध होणार नाही ब्राह्मणवाड्यासारख्या गावाला, त्याला विरोध करता कामा नये. आपले सगळे माणसं आहेत, माणसं पहिले जगवणं गरजेचं आहे. आणि म्हणून खाली जसं पाण्याची व्यवस्था झाली काही प्रमाणात, तसं आता इथे एकच खोऱ्यामध्ये कुठं चिलेवाडी धरणाचं पाणी जाधव भाऊसाहेबांनी आता सांगितलं तर ते खाली आणता येते आणि चार पाच किलोमीटरवर जाता येते. मग कोणतरी कृष्णा खोरं गोदावरी खोऱ्याचं भांडण निर्माण करायचं, हे काय ब्रह्मदेवाने थोडे खोरे वाटलेत का? हे प्रशासनाने तांत्रिकदृष्ट्या जे पाणी इकडून तिकडे वाहत आहे त्याच्या प्रमाणामध्ये वाटले तर ते लोकप्रतिनिधींचं काम आहे त्याची तड लावून घेणं आणि सुलभ रीतीनं पाणी जर खाली कुठेतरी लांब जात असेल नांदेडपर्यंत तर ते ब्राह्मणवाडा, बेलापूर, आंबी तुम्हाला या पठार भागातल्या गावांना खाली कळंब म्हणायला मिळत असलं तर ते मिळालं पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी जे जे करायला पाहिजे ते ते केलं पाहिजे. जर शासन आणि प्रशासन ते करीत नसेल तर मग मात्र आम्हाला सगळ्यांना जागं व्हावं लागेल. कुणीतरी साधू संतांनी आणि तत्ववेत्यांनी सांगितलंय, आम्ही जर आमच्या हिताला जागे नसलो तर परमेश्वर सुद्धा आम्हाला मदत करीत नाही. आम्ही झोपलेलो आहे, आम्हालाच आमचं हित कळत नाही, आम्हाला आमच्या पोराबाळांचं हित कळत नाही, तर कुणीतरी येऊन आम्हाला सांगा ना, कुणीतरी आमचं कल्याण करीन, कुणीतरी आशीर्वाद देईन आणि आमचं कल्याण होईल, असं काही होत नसतं. म्हणून जर विकास करायला कोणी असमर्थ ठरत असेल तर आपल्याला सगळ्यांना जागं व्हावं लागेल आणि जागं होऊन ते काम आपल्याला सगळ्यांना करावं लागेल, आपलं काम म्हणून, आपल्या पोराबाळांची व्यवस्था म्हणून. आणि मग या परिस्थितीमध्ये कुणीतरी बेलापूरचे काही, जाचकवाडीचे काही, कुरकुटवाडीचे काही, बोट्याचे काही युवक जागे झाले आणि त्यांनी ठरवलं की बाबा हा प्रश्न घेऊन आपण चालू निघायचं. माझ्याकडे आले ते तीन चार दिवसापूर्वी, माझी भेट झाली नव्हती त्यांची, ब्राह्मणवाड्यातल्या काही मंडळींना भेटले आणि अशा पद्धतीनं अकोल्यापर्यंत जाऊन ह्या प्रश्नाला तड लावायचा निर्णय केला. मी याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून सहभागी झालो. याचं कारण असं आहे तर सगळे लोक झोपलेले, सगळे म्हणतात प्रश्न सुटला पाहिजे, पण कसं सोडवायचं आपल्याला काही माहित नाही. कुणीतरी सुभाषराव त्याच्यासाठी प्रयत्न करतो, कुणीतरी जागा झाले, कुणीतरी रस्त्याने चालायला लागले. आपल्याला पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं, ते वारकरी पहिलं पाऊल टाकतात, दिंडी सुरू करतात, पहिलं पाऊल टाकतात आणि एक एक दिवसांनी मग दहा वीस दिवसांनी पंढरपूरला जातात. तसं कुणीतरी काळे, कुणीतरी सतीशजी, कुणीतरी बाकीचे सगळे त्यांचे सहकारी जागे झाले आणि त्यांनी चालायला सुरुवात केली. त्यांचा उत्साह वाढायला पाहिजे, त्यांची हिंमत वाढली पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. म्हणून पहिल्या दिवसापासून मी त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि तिकडं आपण निघालो. यांनी लगेच प्रश्न सुटेल का? मुळीच नाही सुटणार. आपल्याला चांगला धक्का द्यावा लागेल. ते जाधव भाऊसाहेब म्हणले तसं आपल्याला रस्ता रोको करावा लागेल. आम्ही आता सुगाव फाट्यावर रस्ता रोको केला होता, काही प्रमाणात तड लागली, अजून काहीतरी वेळा आंदोलन करावं लागेल. आपल्या मुळा आणि या वरच्या कस खोऱ्यातल्या लोकांना आंदोलनाची सवय नाही, प्रवरा परिसरातल्या लोकांना आंदोलनाची सवय आहे. त्यांनी भंडारदऱ्याचं पाणी ऐंशी सालापर्यंत त्यांच्याकडे नव्हतं, त्यांनी वाटून घेतलं, दोन्ही तर्फे हिरवेगार दिसतोय आपल्याला.
त्यांनी म्हाळादेवी धरणाची जागा बदलून आठ दहा गाव वाचवले, निळवंडे धरण वरती नेलं. सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेकदा आंदोलन केले. आपल्या मुळा आणि इकडे वरच्या खोऱ्यामध्ये आपण आंदोलन आतापर्यंत केले नाही, आपल्याला आंदोलनाची सवय नाही, ती सवय निर्माण करण्याची सवय सुद्धा आपण लावून घेतली पाहिजे. आणि म्हणून कोणी सुरुवात करीत असेल तर त्यांचा आत्मविश्वास ढासळला नाही पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झालो. आणि मग आंदोलनाने त्यांना लागत तर पुढचा आता निवडणुकीचं वर्ष आहे, याच्यामध्ये विधानसभा आहे, लोकसभा आहे, दोन्ही पण आहे. जर सुभाषराव दत्तोबा जर हे आपले हे प्रश्न आहेत, हे प्रश्न अजेंड्यावर आणत नसतील तर यांना एक सुद्धा मत कोणत्याच पार्टीला आपण नाही द्यायची भूमिका घेतली पाहिजे. आमचा विषय अजेंड्यावर आला, आम्हाला स्पष्ट शब्द द्या तरच आमच्या गावामध्ये तुमची सभा होईल, अशा प्रकारची भूमिका या कोतुळपासून आपण सगळ्या बोट्यापर्यंत सगळ्या पट्ट्यातल्या लोकांनी घेतली पाहिजे. कारण राजकारण्यांना सगळ्यात जास्त मताची भाषा समजते, मताची भाषा समजते. बाकीचे आंदोलन बिंदोलन ते करीत राहतात, पोलीस आपल्याला लाठ्या चालवतात, जेलमध्ये घालतात आणि हे मस्त तिथे राहतात. ते जरांग्यांनी एवढं मोठं आंदोलन केलं, आता किती मगरुरीची भाषा आहे आपल्या नेत्यांची. अरे बाकीचे ते बोलतात तर आपले किती जोरात बोलायला लागले, तर त्याचा किती माज चढला यांना. त्याच्यामुळे हे रिझर्वेशन भांडण आपण पाहतोय, लाखोच्या करोड कोटीच्या संख्येने लोक येतात तरी त्यांना ते मोडून काढायची शासनामध्ये धमक असते. आपलं तर किरकोळ आंदोलन राहील. आणि म्हणून मताची भाषा यांना कळते, ते मताच्या भाषेत सुद्धा आपण त्यांना उत्तर दिलं पाहिजे. त्यावेळेला आपले पक्ष पार्ट्या सगळ्या सोडून दिल्या पाहिजे आणि त्या पक्ष पार्ट्या सोडून आपण आपल्या हितासाठी, आपल्या पोराबाळांच्या हितासाठीचे जे मूळ प्रश्न आहेत, राजकारण ज्याच्यासाठी केलं जातं, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य. आता कोणीतरी सांगितलं सुभाषरावांनी, आरोग्य सरांनी की झोळी करून अजून एक पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आम्हाला झोळी करून दवाखान्यामध्ये माणसं आणावं लागतात. आणि मी पुण्याला राहतो, त्या प्रभात रोडला दर दोन वर्षाला रस्ते खोदले जातात आणि नवे केले जातात. तिथले फाय फाईव्ह स्टार हॉटेल हॉटेल सारखे सगळे हॉस्पिटल चकचकीत झाले, आमच्या माणसाला झोळी करून गोकुळला आणावं लागते. अशा प्रकारची परिस्थिती आमची आहे. ही परिस्थिती बदलायला कोणी देव देऊ देणार नाही आपल्याला. आता यांनी सांगितलं घागरे पाटलांनी, हा क्रांतिकारकांचा तालुका आहे, आम्ही काही झोपलेलो नाही, ही आता आपल्याला सिद्ध करायची वेळ आलेली आहे. पण आता काय झालं की काही आंदोलन करायचे सुभाषराव आपण पाहत राहायचो आणि आपल्याचा निकाल लागायचा आणि आपणच फाट पाठ थोपटून घ्यायचो. आम्ही डाव्या विचारसरणीचे पुरोगामी, आम्ही मामलेदार जाळणारे, आम्ही आम्ही अजून माशी मारली नाही. तेव्हा आता आपल्याला सिद्ध करायची वेळ आलेली आहे. आपण आता सिद्ध करण्यासाठी एक होऊ, पार्ट्या पक्ष सगळे सुभाषराव सोडून देऊ. तुमची काय ती शिवसेना, दत्तोबांची शिवसेना, आमचा काहीतरी वेगळा पक्ष, गोकुळरावचा राष्ट्रवादी, बरोबर आहे ना? आता हे सगळ्या पक्षांची मजा आपण गेली पाच वर्ष पाहिली, बरोबर आहे ना?
सगळ्यांनी पाहिली. ज्यांना सत्तेवर जायला दिलं होतं त्यांची मजा पाहिली, ज्यांना विरोधक बसायला सांगितलं होतं त्यांची मजा पाहिली. आलटून पालटून हे पाचही साही पक्ष पाच वर्षात सत्तेवर आले. यांना कोणती विचारधारा नाही, कोणतंही चिन्ह नाही, कोणती भूमिका नाही. हे सगळे ज्यांच्या ज्या बाजूनी सत्ता मिळेल त्या बाजूनी सत्ता मिळवायची. त्यांच्या पोराबाळांचं कल्याण झालेलं आहे. इतकं मोठं कल्याण झालंय तर जमवलेली संपत्ती लपवण्यासाठी त्यांना आता या पक्षातून त्या पक्षामध्ये जाऊन आपले सत्ता संपादन करून आपल्या पोराबाळांचं भलं करण्याची फक्त भूमिका घेतात. ते आपल्याकडे साफ दुर्लक्ष करतायत, आपल्याकडे दुर्लक्ष करतायत तर आपल्या पोराबाळांची काळजी आपण केली पाहिजे. ते जसे त्यांच्या पोराबाळांची काळजी करतायत. कोणी चुलत्याला सोडून देतोय तर कुणी नाही का नेत्याला सोडून देतोय. अशा प्रकारची सगळी स्थिती आहे. आता हे सगळे सोडून देऊन सत्तेसाठी जर जात असले तर आपण आपल्या पोराबाळांच्या कल्याणासाठी एकत्र आलं पाहिजे, पार्ट्या पक्ष सोडून दिले पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. ती भूमिका घेण्याचं काम कोणीतरी तरुण लोक हातात घेत आहेत आणि ते चालायला लागतायत, तर त्यांना आपण पाठबळ दिलं पाहिजे. म्हणून माझ्यासारखा माणूस दोन दिवसापासून त्यांच्या बरोबर येतोय जातोय. आपण सगळ्यांनी त्यामध्ये भागीदारी चांगल्या पद्धतीने करावी आणि त्या या आंदोलनकर्त्यांना बळ द्यावं आणि आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण जागृत व्हावं. या एका मोर्चाने ते प्रश्न सुटणार नाही. वेळोवेळी आपल्याला त्याच्यावर चर्चा करावी लागेल, वेळोवेळी बसावं लागेल. आपल्याला दत्तोबा, सुभाषराव, गोकुळजी, आरोटे साहेब, चव्हाण मामा, आणखी सगळे हांडे, सगळ्यांनाच मी विनंती करतो. सगळी ही जी मंडळी गावाची कार्यकर्ते प्रतिकात्मकरित्या मी नाव घेतले, आपल्याला वेळोवेळी बसावं लागेल. आठ पंधरा दिवसातून बसून काय झालंय आणि पुढे काय होणार आहे याच्यावरच पाठपुरावा करावा लागेल. आणि पुढच्या तीन चार महिन्यामध्ये जास्त काय नाही, परंतु पुढच्या तीन चार महिन्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची तड लावून घेण्यासाठी आपल्याला कार्यरत व्हावं लागेल. मला वाटतं रस्ता चौपदरीकरणाचं काम तुलनेने लवकर होऊ शकतं, ते आपण केलं पाहिजे. तालुक्याच्या प्रश्नाचा सुद्धा विचार आहे. तो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.